रोज कसं भाजीपोळी भाजीपोळी म्हटलं, चला आज आपण pizza करूया. आणि माझ्या OTGमध्ये मी pizza पण केला नव्हता, तर चला म्हटलं आज pizza करू आणि तुमच्यासोबत पण शेअर करते मी. तर चला आता आपण पिझ्झाचा base बनवू आपण. 3 वाटे मी मैदा घेतलेला आहे. आपल्याला जवळजवळ 6 pizza बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी मी पोहे खायचे 2 चमचे दही घेतलं आणि हे बेकिंग पावडर 1.5 चमचा घेतला मी आणि खायचा सोडा हा अर्धा चम्मच, त्याच्यापेक्षा थोडा कमी, आणि हे चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल टाकते मी याच्यामध्ये. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया, भिजवून घेऊया. बंद कर. 1 घंटा ठेवू आपण याला. 1 घंटा रेस्ट नंतर मग आपण base बनवू याचा. तोपर्यंत मी सिमला मिरची, कांदा हे सगळं कट करते आणि मग OTG पण प्री हीटला ठेवून देते. चीज घेतलेला आहे, मोझरेला चीज. हे बघा, चीज तर मेन आहेच म्हणा याला, चीजशिवाय मजा येतच नाही. आणि नंतर घेतलेला आहे मी पास्ता pizza sauce आणि नंतर घेतलेला आहे मेयोनीज आणि नंतर घेतलं हे pizza sauce आहे. याने पण खूप छान टेस्ट येते आपल्या पिझ्झाला आणि कॉर्न पण छान लागतात त्याच्यामध्ये. नंतर घेतलं हे ऑर्गॅनो. चला तर आपण आता पिझ्झाची रेसिपी चालू करूया. आणि हे बघा, आपलं जे डो ठेवलं होतं ना आपण पिझ्झाचं, तर चांगलं फुगलं हे. आणि एक वेळा आणखी मी चांगलं हे नरम करते. टाकून घेऊ याच्यावर. आता टाकू आपण pizza sauce. एकदम चीजी आणि एकदम सॉसी होईल आपला pizza.
आता टाकू सिमला मिरची. आता हे कॉर्न जे आहे ना, हे पण टाकून देऊ. आपला pizza माहीत आहे का, थोडासा गोल व्हायला पाहिजे होता, पण ते कसं बेलण्याची सवय आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे मला हातानं करता नाही आला तो. आता आपण टाकू याच्यामध्ये चीज. जास्त व्हेजिटेबल्स टाकले नाही ताईंनो मी, कारण की मुलांना जे आवडतात ना तेच टाकले. आणि सिमला मिरची, कॉर्न झाले, हे मुलांना आवडतात, तर म्हटलं मग हेच टाका. आणि चीज भरपूर टाकलं मी. बस. हे दोन ठेवलेले आहे बघा, कारण की एकाच वेळेस दोन्ही पण होतात आणि आपला वेळ पण वाचते. चला आता आपण हे बंद करूया आणि टायमर लावूया. कसा लावू? 35 मिनिटावर लावू. बरोबर 35 मिनिटावर टायमर लावलेला आहे. आणि हे 200 डिग्री सेल्सिअस, हे 200वर आणलेलं आहे आपण. तर ताईनो, हे बघा, आमचा pizza झाला तयार. आणि माहीत आहे का, मी 30 मिनिटावर ठेवला होता, 30 मिनिट टायमर लावला होता, पण 15 मिनिटातच झाला. छान झाला हे बघा, मेल्ट पण झाला. आणि मेन म्हणजे base तयार केला होता ना मी, तर तो पण झालेला आहे पूर्ण. आता देते मी मुलांना खायला. आणि तो pizza पाहून, आणि पहिल्यांदा मी OTGमध्ये pizza केला आणि खरोखर खूप छान झाला. आणि आम्हाला आता काही कंट्रोल होत नाही, तर आम्ही आता घेतो खायला. आणि हे बघा, आता माझ्या इकडे पण. आणि ताईंनो, माहीत आहे का, मी घरी पण खूपदा केलेला आहे, पण ओव्हनमध्ये जो pizza असते ना, तो एकदम वेगळा असते. ओव्हनची मजा नाही येत आपल्या कढईत म्हणा की तव्यावर जो करतो ना आपण, तर याची मजा वेगळीच आहे. तसा आपल्या गॅसवर pizza होत नाही. हे बघा, आपण पाहू शकता, अगदी विकतच्या पिझ्झासारखाच बनलेला आहे.
पण खूप छान झाला, त्याच्यामुळे मला खूप खुशी होत आहे आणि देते आता मी माझ्या मुलांना खायला.
आणि हे बघा ताईंनो, pizza किती छान दिसत आहे आणि चीज जे आहे ना पूर्ण मेल्ट झालेलं आहे. आणि आता हे जे ठेवलेले आहे ना मी pizza, हे मिनी pizza आहेत, म्हणजे छोटे छोटे. लहान मुलांसाठी हे असा pizza चांगला आहे, कारण की वाया पण जात नाही छोटा pizza. आणि जे छोटंसं दिसते ना ते माझा मुलगा म्हणत होता, मम्मी व्हेज पार्सल कर, तर व्हेज पार्सल पण केलं होतं मी आणि ते पण खूप छान झालं होतं. हे बघा, आपण पाहू शकता किती छान दिसत आहे pizza. आणि छोटे छोटे दोन जर केले ना आपण तर वर दोन आणि खालती दोन असे चार करता येतात आपल्याला. घरी जर pizza केला ताईंनो तर आपला कमी पैशात पण होते. फक्त आपल्याला काय सामानच आणावं लागते, सॉसेस वगैरे आणि चीज हेच आणावं लागते. आपल्या पैशाची बचत पण होते.
आता आपण ओव्हनमध्ये टाकला आपला pizza. हे बघा, मिनी pizza, हे बघा किती छान दिसत आहे. आणि हा pizza माहीत आहे का, 15 मिनिटासाठीच ठेवलेला आहे मी. आता पाहू 15 मिनिटात जर झाला नाही तर मग डबल टाईम लावू आपण.
आणि हे जे दिसते ना तुम्हाला, तर हे आहे माझा सोफा जो आहे ना तो रिपेअर करायसाठी टाकला आम्ही. आणि त्या दिवशी सोफा पण नेला त्या लोकांनी, म्हणजे MIDCमध्ये टाकलेला होता. आणि त्या MIDCमधील लोकं आले होते सोफा न्यायला रिपेअर करण्यासाठी. दुपारी ते लोकं पण आले होते. सोफा मुलांमुळे कसं खूप खराब होते. काही मुलं सोफ्यावर पण कधी जेवण करतात तर कधी पाणी सांडवतात, त्याच्यामुळे कसं पूर्ण सोफा खराब झाला होता माझा. आणि व्हाईट असल्यामुळे मग जास्तच खराब झाला होता. म्हणून म्हटलं आपण रिपेअर करू आणि त्याचा कापड वगैरे पण बदलू, जेणेकरून व्हाईट न घेता दुसरा कपडा घेऊ आपण, कारण की व्हाईट पटकनच खराब होते. तर त्यासाठी मग रिपेअर करायसाठी चालला आमचा सोफा. आणि जर येईल ना नवीन तर तुम्हाला नक्की दाखवेल माझ्या घरचा सोफा कसा तयार झाला ते.
ताईंनो, आपण पाहू शकता किती खराब झालेला आहे माझा सोफा. आणि जेव्हा रिपेअर करून येईल ना, तर तुम्हाला नक्की दाखवेल मी.
आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. हे बघा किती मोठं गेट आहे. आणि आज सुट्टी आहे ना मुलांना, सगळ्यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे आज. चला तर आपण बघू आता आतमध्ये जाऊन.
PKV म्हटलं की आमच्या अकोल्याची शान आहे ताईंनो PKV. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत आणि त्याच्यापैकी एक आमच्या अकोल्यामध्ये आहे. आणि एवढं छान वातावरण आहे, खूप छान वातावरण आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे तिथलं. आणि एकदम PKVला गेलं ना तर एकदम वेगळीच मजा येते आणि निसर्गाच्या सानिध्यात मुलांना खेळायला मिळते तिथे गेलं की. आणि एकदम मोकळं आहे. तिथे खूप प्रकारचे प्राणी पण आहेत, पक्षी पण आहेत. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण पाहायला मिळतात आपल्याला. आणि हे बघा इथे मोठे मोठे कासव पण आहेत त्या विहीरमध्ये. आणि हे बघा आपण पाहू शकता किती छान वातावरण, सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. जर वेळ असला ना आम्हाला, सुट्टी वगैरे असली ना मुलांना, तर आम्ही तिथेच जात असतो. कारण की मोर आहेत, हरिण आहेत आणि बरेचसे असे प्राणी आहेत तिथे पाहायला मिळतात आपल्याला. आणि वातावरण पण छान आहे, मुलांना खूप आवडते तिथे. आणि तुम्हाला दाखवलंच मी धबधबा किती मोठा आहे तो. आपल्या मुलांना जर सुट्टी असली ना एका दिवसाची, तर नक्कीच आहे इथे भेट द्या. आणि खूप सारं आहे इथे पाहण्यासारखं, मुलांना पण मज्जा करायला मिळेल.
Bye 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 Aresh, Aresh bye.